नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याचशे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी आपला कांदा हा अजून साठवून ठेवला आहे आणि त्यांना आशा आहे की येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात किंवा सप्टेंबर महिन्यात कांद्याचे बाजारभाव वाढतील आणि त्यांना त्या कांद्यामधून चांगल्या प्रकारचा नफा हा मित्रांनो मिळणार आहे. परंतु सप्टेंबर महिन्यात काही वेगळ्या घडामोडी ह्या घडण्याची शक्यता आहे आणि ज्यामध्ये कांदा बाजार भावामध्ये कमी येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हे कुठले कारण आहे ज्यामुळे सप्टेंबर महिन्यात कांदा बाजारभाव पडण्याची शक्यता आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, यावर्षी जो खरीपातील कांद्याची जी लागवड आहे ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यावर्षी सुमारे 3,61,000 हेक्टर क्षेत्रावर खरीपातल्या कांद्याची ही लागवड झाली आहे, जी मागच्या वर्षीच्या तुलनेत तब्बल 28% त्याच्यात मित्रांनो वाढ ही झालेली आहे. आणि कर्नाटकात सर्वाधिक म्हणजे 1.5 लाख हेक्टरवर खरीपातील कांद्याची लागवड ही यावर्षी झालेली आहे. आणि कर्नाटकातील मित्रांनो जो खरीपातील कांदा आहे याची जर सध्या आपण परिस्थिती बघितली तर अत्यंत चांगल्या प्रकारची परिस्थिती आहे. आणि येणाऱ्या काही दिवसात 1 ते 1.5 महिन्यात जर मित्रांनो निसर्ग चांगला राहिला आणि निसर्गाने जर कर्नाटकातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जर मित्रांनो साथ दिली तर कर्नाटकात यावर्षी खरीपात बंपर उत्पादन होण्याची शक्यता ही मित्रांनो आहे. आणि कर्नाटकातील कांदा येणाऱ्या 20 ऑगस्ट पासून मार्केटमध्ये येईल असे तेथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे सध्या म्हणणे आहे. मित्रांनो, 20 ऑगस्ट नंतर थोड्या प्रमाणात कांदा हा मार्केटमध्ये येण्यास मित्रांनो सुरुवाती होणार आहे. मात्र सप्टेंबर महिन्यात कर्नाटकातील आणि जो साऊथ इंडिया आहे, दक्षिण भारत आहे मित्रांनो, दक्षिण भारतातला बराचसा कांदा हा बाजार समितीत येण्यास सुरुवात होणार आहे. हा जो मित्रांनो कांदा असणार आहे हा नवीन असणार आहे आणि त्यामुळे मार्केटमधील जे कांद्याची आवक आहे ज्यामध्ये मित्रांनो दक्षिण भारतातल्या हैदराबाद, बेंगलोर तसेच मित्रांनो महाराष्ट्रातही बऱ्याच प्रमाणात दक्षिण भारतातील हा कांदा दाखल होणार आहे. आणि त्यामुळे कुठेतरी कांद्याचे जे बाजारभाव सध्या मित्रांनो आहेत 30 रुपयापर्यंत, याला मित्रांनो कुठेतरी ब्रेक लागण्याचा ब्रेक हा मित्रांनो लागू शकतो किंवा कांदा बाजारभाव हे 4-5 रुपयांनी मित्रांनो पडण्याची ही शक्यता आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांना मित्रांनो सध्या आशा आहे की सप्टेंबर महिन्यात कांद्याचे बाजारभाव हे 35 रुपये जातील, 40 रुपये जातील, ते मित्रांनो कुठंतरी त्याला ब्रेक लागण्याचा हा सध्या अंदाज हा मित्रांनो येत आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांकडे थोडासा मित्रांनो डॅमेज कांदा असेल किंवा मित्रांनो 2 नंबर 3 नंबरचा जर कांदा असेल तर त्यांनी तो मित्रांनो मार्केटमध्ये हा विकावा आणि थोड्या थोड्या प्रमाणात त्याची विक्री ही चालू ठेवावी. ज्या शेतकऱ्यांकडे एकदम मित्रांनो बेस्ट कांदा आहे, बेस्ट प्रकारचा मित्रांनो कांदा आहे आणि तो मित्रांनो थोडासाही डॅमेज नाही आहे, बिग साईज कांदा आहे. ते मित्रांनो येणाऱ्या काही दिवस म्हणजे 20 ऑगस्टपर्यंत कांदा बाजारभावाची वाढ ही पाहू शकता. जर का मित्रांनो तुम्ही जर जास्त आशा बाळगली आणि जर तुम्ही सप्टेंबर महिन्यापर्यंतही तुमचा कांदा काढलाच नाही, 30 रुपये 35 रुपये कांदा होऊनही जर तुम्ही कांदा विकला नाही तर कुठंतरी तुम्हाला सप्टेंबर महिन्यात बाजारभाव जर मित्रांनो पडले तर तुम्हाला याचा जो घाटा आहे हा मित्रांनो होऊ शकतो. म्हणून येणारा एक महिना हा मित्रांनो पूर्ण जे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत यांच्या हातात असणार आहे आणि या येणाऱ्या एक महिन्यात कांदा बाजारभावात 2 ते 3 रुपयाची तेजी ही मित्रांनो अपेक्षित आहे. मात्र या एक महिन्यातच तुम्ही आपला कांदा हा मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात हा मित्रांनो काढत राहा. मार्केटची आवक ही जास्त कमी होऊ देऊ नका आणि जास्त वाढूही देऊ नका, जेणेकरून बाजारभाव हे कंट्रोलमध्ये राहतील. बाजारभावात घट होणार नाही, मात्र 2-3 रुपयाची 4-5 रुपयाची तेजी ही मित्रांनो येत राहील. आणि जर सप्टेंबर महिन्यात जर कर्नाटकात किंवा दक्षिण भारतात कांद्याचं उत्पादन वाढलं आणि कांद्याचे बाजारभाव जर मित्रांनो पडले तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा जास्त घाटा हा सहन करावा लागू नये. या हिशोबाने मित्रांनो तुम्ही येणाऱ्या एक महिन्यात आपली कांदा विक्री ही अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन करून विक्री करत राहा. तर मित्रांनो हीच होती आजच्या व्हिडिओची महत्त्वपूर्ण माहिती. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.